सर्वांना नमस्कार. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग, शिक्षणप्रेमी, ग्रामस्थ, माता भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. या स्वातंत्र्य दिनाच्या मी संभव सागर किर्ते इयत्ता चौथी आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतोय खरा, पण हे स्वातंत्र्य इतक्या सहजासहजी मिळाले असेल का? एवढी अफाट ताकद सैन्य असणाऱ्या इंग्रजांनी आपली 150 वर्ष चाललेली सत्ता सहज सोडली असेल का? मित्रांनो, हे इतक्या सहजासहजी घडलेलं नाही. हजारो वीर देशभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती दिली तेव्हा हा सुवर्ण दिवस उजळला. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. तेव्हापासून आपल्या संपूर्ण भारतात 15 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. आज मी तुम्हाला क्रांतीसिंह नाना पाटील यांच्याविषयी थोडी माहिती सांगणार आहे. क्रांतीसिंह नाना पाटील यांचा जन्म 3 ऑगस्ट 1900 रोजी सांगली जिल्ह्यातील येडे मच्छिंद्र गावात झाला. भारत छोडो आंदोलनाच्या काळात पत्री सरकारच्या काळजाचा ठोका चुकवणाऱ्या जीवघेण्या कारवायांनी जुलमी इंग्रजांची झोप उडवली होती. झुंजार क्रांतिकारक नाना पाटील यांनी इंग्रजांसाठी हेरगिरी करणाऱ्या गद्दारांच्या पायाला पत्र्याचे नाळ ठोकले, ज्यामुळे त्यांच्याविषयी देशद्रोही लोकांच्या मनात प्रचंड दहशत होती. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर ते 2 वेळा खासदार म्हणून निवडून आले आणि त्यांनी महाराष्ट्राचा मराठी बाणा दिल्लीत दाखवून दिला. जाता जाता मी एवढेच म्हणेल की नाना, तुमच्या महान कार्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. नाना, तुमच्या महान कार्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कारण तीन रंगांचा आमचा तिरंगा, तीन रंगांचा आमचा तिरंगा, केशरी पांढरा आणि हिरवा, केशरी पांढरा आणि हिरवा, नभात फडकतो गातो नित्य पराक्रमाची गाथा, नित्य पराक्रमाची गाथा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.